आज आहे प्रजासत्ताक दिन आणि सकाळ सकाळी त्या दोघी आहेत ना आवरून चाललेल्या आहेत शाळेमध्ये. आणि या वर्षीचा प्रजासत्ताक दिन ना हा रविवारी आल्यामुळं त्यांची एक सुट्टी पण बुडालेली आहे. आणि शाळेत जाईपर्यंत मुलांचं असंच असतं बघा, काहीतरी काहीतरी त्यांचं राहतच असतंय. आणि इथं त्या दोघी पण मस्त असं आवरले आणि शाळेमध्ये चाललेत आज प्रजासत्ताक दिनासाठी. आणि ज्यावेळेस प्रजासत्ताक दिन असतो ना त्या वेळेस ना खूप लवकर बोलवतेत, अगदी 6:30 6:45ला तर मुलांना बोलवतेत आणि प्रमुख पाहुणे येतात पाक 8ला. परंतु असो शाळेचा जो काही नियम आहे त्याप्रमाणे आपल्याला चालावंच लागतं. आणि इथं माझं सगळं सकाळ सकाळी बघा सगळा सडा टाकून झाडूनसुद्धा बाहेरचं झालं होतं आणि खूप मस्त असं वातावरण वाटत होतं.
काय पाहिजे? गरम गरम केल्यावर द्यायची चपाती, आता नाही.
गुड मॉर्निंग सर्वांना. आजच्या ब्लॉगची सुरुवात 10 वाजता करते. स्वयंपाक सगळा करून झालाय. सुरुवातीला तर 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना, माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि हा टॉप तुम्हाला त्या दिवशी मी टिप्पा मारताना दाखवला होता फिटिंग करताना, तर आज घातलाय तो 26 जानेवारी आहे म्हणून म्हटलं व्हाईट आहे तर घालावा. तिकडं काळूचा मस्त असा आराम चालू आहे. रात्री भांडी लावली नाहीत, ते भांडे पडलेत पाठीमागं. आणि इकडं बघा स्वयंपाक मात्र सगळा करून झालाय, किचन ओटा फक्त आवरायचा राहिलाय. बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. आणि चालू आहे असं. तर म्हटलं आज थोडंसं लेट केलं कारण संडे आहे आणि मसाला वगैरे भाजून घेतला अगोदर, कढई रिकामी होती तोपर्यंत म्हणून. तर भाकरी भाजते अगोदर. मस्त अशी ही बाजरीची भाकरी, आज भाकरींचा बेत आहे. खमंग अशी टंब, आता बघा कशी फुगतीये भाकरी. तवा गच्च भरून मोठी अशी भाकरी केली आज बाजरीची, कशी फुगली आहे. आता हा इथून गेली कुठून तरी वाप तिची. हे बघा आर पार आर पार फुगली की नाही मस्त अशी. तर हिला काढते, गॅस बंद करते. ही शेवटची भाकरी होती. हे अशा टोपल्यात मस्त भाकरी करून घेतलीत. आणि ही आत्ता केलेली बाजरीची.
भाकरी. हातानेच दाखवते पण वाफ लागायची भीती वाटते. ज्वारीच्या केलेत निम्म्या, निम्म्या बाजरीच्या केलेत. ह्याच्यात मसाला भाजून घेतला, त्याच्यातच कांद्याची पात केली आणि हा बघा हा मसाला करून ठेवला म्हणजे रस्सावाल्या भाजींसाठी. आणि इथं मस्त अशी ना आज शेवग्याची शेंग बनवली आहे, थोडी सुकी थोडीशी रस्सावाली अशी. आणि ह्या वाट्यामध्ये सगळं जिरी मोहरी काढून घेतली, कारण झाले असं आज काढलाय मसाल्याचा डब्बा घासायसाठी म्हणून. आणि इथं मस्त असा बघा राईस पण बनवलाय. संडे आहे आज आणि बघू आता स्वीटमध्ये काय बनवायचं विचार चालू आहे माझा. आणि असं सगळं इथंपर्यंत किचन ओटा तुम्हाला माहिती आहे माझा रोज आवरलेला असतो. आता फक्त माझा इथून इकडं किचन ओटा आणि ती भांडे राहिलेत. शेंगा दाण्याचा कूट शक्यतो मी करून ठेवत नाही, त्याचेसुद्धा डब्बे कधीतरी थोडासा करून ठेवते. तर त्याचेसुद्धा डब्बे आज घासाय काढलेत, म्हटलं चला स्वच्छ करावं. आणि आज तेलसुद्धा बनवायचं आहे, तर ही भरणी रिकामी करते आज सगळी. संडे म्हटलं की असं होतं काय माहिती की ॲटोमॅटिक सगळी कामं दिसायला चालू होतात. आणि सुट्टीचा दिवस असतो पण एक्स्ट्रा कामं काढावीशी वाटतात. पोरं शाळेत जात नाहीत, उलटं घरी असल्यावर जास्त काम असतं, पण असं वाटतं की आज काय काम नाही <laughs> डबल काम असल्यानंतर असं हे चालायचंच. तर हे आवरून घेते सगळं, वाटण वगैरे हे मसाला बनवून घेते आणि नंतर जे काही होईल ते तुमच्याशी शेअर करते. आणि हा जवळजवळ त्या दोघी गेल्यापासून इथं झोपलाय आणि तो झोपलाय इथं माझे जे किचन ओट्यावरचे ताट आणि हात पुसायचं नॅपकिन आहे त्याच्यावर झोपलाय. त्यामुळं जाताना आहोंनी सांगितलंय त्याच्यावरती झोपलाय तो, ते धुवा. म्हणलं आता ते एक एक्स्ट्रा काम वाढले, ठेवलेलं होतं चुकून तिथं आणि बसकर पण आहे तिथं, त्याच्यावरती तो झोपलाय. चालायचं. आज खूपच कंटाळा केलाय. देवपूजेचे कपडेसुद्धा आज धुवायचे राहिलेत. मंदिर दाखवते अर्ध्या मिनिटासाठी तुम्हाला. आज काही तुम्हाला मी फुलांची प्लेट वगैरे दाखवली नाही, पण म्हटलं चला आलंय लक्षात तोपर्यंत देवपूजा वगैरे झाली तर मंदिरच दाखवून घ्यावं. आज पिवळ्या जास्वंदीला फुल आलं त्यामुळे छान असं पिवळ्या जास्वंदीचं फुल ठेवलंय. कढईमध्ये ना हे पॅराशूट तेल आहे, तर हे बघा हे पॅराशूट तेल जवळजवळ 200 ml पेक्षा जास्त असेल तेवढं काढून घेतलंय. आणि थोडंसं कोमट झालंय आता, ते कोमट झालं की आपल्याला टाकायचं ह्याच्यामध्ये ही जास्वंदाची फुलं, 4 ते 5 जास्वंदाची फुलं आहेत आणि त्याची देठ आणि मधला भाग आहे ना तो मी काढून घेतलाय. त्यानंतर ही कडुनिंबाची पानं, एक 2-3 फांद्या आहेत, म्हणजे एक 30-35 पानं आहेत कडुनिंबाची. आणि हे बघा एक जी आहे कढीपत्त्याची फांदी, म्हणजे जवळजवळ 20 कढीपत्त्याची पानं टाकलेत ह्याच्यामध्ये टाकलेत आपल्याला. आणि हा मुठभर एक लाल गुलाब होता तर तो टाकला ह्याच्यामध्ये. आणि त्यानंतर ही तुळशी आणि ह्या तुळशीच्या मंजुळा. तर एवढं सगळं साहित्य टाकले. ह्यातली एखादी गोष्ट जर तुमच्याकडं नसेल तर काही अडचण नाही, बनवायचं तेल एकदम मस्त होतं. ज्या ज्या वेळेस ज्या ज्या गोष्टी अवेलेबल आहेत ना त्या त्या टाकायच्या. आणि आता ह्या पूर्ण पाकळ्या सुकेपर्यंत, म्हणजे ह्यातला जो ओलावा आहे ना पूर्ण गेला पाहिजे. आणि बारीक गॅसवरती तेल बनवायचं आहे आपल्याला बरं का. हे बघा आत्ता आवाज कसा येतोय, चट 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 असं पूर्ण चटचटायचा आवाज बंद झाला की मग म्हणायचं की आपल्या सगळ्या पाकळ्या आहेत ना त्या पूर्ण कोरड्या झाल्या. जर तुम्ही ह्या पाकळ्या ओल्या ठेवल्या ना तर तेल व्यवस्थित बनत नाही. आता हे बारीक गॅसवरती हे सगळं असं हलवत तेल छान उकळून घ्यायचं, म्हणजे गरम करून घ्यायचं. बारीक गॅस ठेवायचा, बिलकुल फुल गॅस करायचा नाही. म्हटलं तेल बनवतेच आहे तर दाखवावं तुम्हाला. बऱ्याच वेळेस मी व्हिडिओच्याद्वारे सांगत असते की त्याची मी डिटेलमध्ये जी व्हिडिओ आहे ती शेअर केली, पण तुम्ही कधी हुडकणार काय करणार, त्यापेक्षा म्हटलं आज बनवतेच आहे तर दाखवावं. अजून किचन ओटा भांडी घासून झालेत, किचन ओटा पुसायचा राहिलाय, पण तेल बनवत होते तर शेअर करते. रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत बघा. अगदी साध्या पद्धतीनं आणि खूप छान. माझे केस तर तुम्ही व्हिडिओच्याद्वारे नेहमी बघतच असतात, त्यामुळे मग म्हटलं आता दाखवावं आपण काय काय करतो. तर आता बघा हे चटचट किती छान आवाज येतोय, दाखवते मी तुम्हाला.
मस्त एकदम बघा चटचटते. बारीक गॅसवरती आपल्याला पूर्ण हे फुलं आहेत ना पूर्ण अशा ब्राऊन झाल्या पाहिजेत ह्या पाकळ्या. आणि हे बघा कशा फुगे आलेत ह्या पाकळ्यांना, जास्वंदाच्या पाकळ्यांना हे कसे फुगलेत बघा. त्यातलं मॉइश्चर जातं हळूहळू, अगदी फुगा फुगल्यासारख्या फुगतेत त्या. मस्त वास सुटलाय. बारीक गॅसवरतीच करायचंय आपल्याला हे. आत्ता थोडासा आपल्या तेलाचा रंगसुद्धा बघा, कढीपत्ता आणि कडुलिंब आहे ना त्याच्यामुळे थोडा हिरवसर असा रंग येतो. आणि आता थोड्याच बघा ह्या पाकळ्या आहेत ना सगळ्या गुलाबाच्या, जास्वंदाच्या किंवा कढीपत्ता आणि लिंबाची पानं पण मी धुवून स्वच्छ घेतली होती, कारण त्याच्यावरती धूळ असते किंवा काही किटाणू असतील तर ती स्वच्छ धुवून घ्यायची. आणि कडुलिंब आणि कढीपत्त्याची पानं. आणि आता बघा चटचटायचं थोडंसं कमी झाले, हे पूर्ण चटचट आवाज कमी आला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एकच सांगेन मी रिपीट रिपीट की बारीक गॅसवरती करा, गॅसची फ्लेम अजिबात फुल ठेवू नका, नाही तर तुमचं तेल आहे ना करपलं जाईल. आता बघा इथं तेलाचा रंग दिसतोय. बारीक गॅसवरती मी हे करते सगळं. अजून बऱ्याच गोष्टी आपल्याला ह्याच्यात टाकायच्यात, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. अगोदर हे सगळं व्यवस्थित कडक झाली पाहिजेत पानं वगैरे. पाकळ्या सगळ्या माझ्या बघा बरोबर अशा छान कडक झालीत.
असा थोडा खळखळ म्हणजे आवाज येतोय. इतपत झाल्या पाकळ्या आपल्या की ह्याच्यामध्ये काय टाकायचं आपल्याला, ह्या मेथीच्या बिया, 1 चमचा बिया आहेत ह्या ठेचून घेतलेत मी. आणि ह्या बिया टाकल्या ना की आपल्याला थोडंसं हे एरंडीचं तेल आहे, साधारणतः 40 ml एरंडीचं तेल मी टाकले. आणि गॅस करून टाकायचं आपल्याला. आता बघा बंद केला मी गॅस. आणि त्याच्यानंतर हे थोडंसं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, नाही तर मग काय होतं आपल्या मेथीच्या बिया आहेत की नाही त्या करपल्या जातात. मेथीच्या बिया टाकल्या की गॅस बंद करायचा आणि एरंडीचं तेल टाकायचं. आता हे ऑलिव्ह ऑइल आहे बघा, ही 60 mlची बॉटल आहे. आता मी दाखवते नंतर तुम्हाला, अख्खी भरलेली आहे. ह्यातलं 30 ml olive oil. अंदाज कमी जास्त तेलाचा झाला तरी काहीच प्रॉब्लेम येत नाही, कारण हे आपण एकदम आयुर्वेदिक बनवतोय. आणि ही बदाम तेलाची बॉटल आहे, ही अशी ही बदाम तेल. तर ही किती mlची मी नंतर दाखवते तुम्हाला. तर हे अगोदर मी वापरले निम्म आणि आता निम्म वापरणार आहे ह्यातलं बदाम तेल. आणि गॅस बंद आहे आपला. आणि आता हे सगळं तेल टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपलं ऑलरेडी पॅराशूट तेल जे आहे ते पूर्ण गरम असतं आणि त्याचा ताव थोडासा कमी करायचा असतो, म्हणून हे असं तेल गॅस बंद करून टाकायचं. आणि एवढ्या तेलात मग ते बाकीच्या तेलाच्या जे काही गुणधर्म आहेत ना ते नष्ट होत नाहीत. आणि सगळ्यात लास्टला टाकायची आपल्याला 1 चमचा आवळा पावडर. आवळा पावडर लास्टला टाकायची, कारण ही करपून जाते जर तुम्ही सुरुवातीला टाकली तर. आणि जर तुमच्याकडं आवळे वाळलेले असतील ना तर मग तुम्ही तुकडे करून किंवा त्याची पावडर टाकली तर ती करपत नाही. पण माझ्याकडे ही विकतची पावडर आहे आणि ती तेलात टाकली की एकदम करपून जाते, म्हणून मी असं तेल थोडंसं 70% कोमट झालं की त्यात ही आवळ्याची पावडर टाकते, म्हणजे त्यातले गुणधर्म नष्ट होत नाहीत. तर आता हे तेल आहे ना थंड झालं की मस्त असं काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं आपल्याला.
तर अशा पद्धतीनं जे मी केसांसाठी तेल वापरते ते तुम्हाला दाखवले कसं बनवायचं ते, तर तुम्ही नक्की ट्राय करा. अगदी सोप्या पद्धतीनं दाखवले, फार तामझाम न करता. आणि एखादी गोष्ट नसली तर नसू द्या, पण बनवा तुम्ही हे तेल, ह्याचे खूप फायदे आहेत. आणि आवडली असेल ही तेलाची रेसिपी तुम्हाला तर लाईक करा आणि आपला व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा.
घरातली कामं वगैरे स्वयंपाक वगैरे सगळं आवरलं आणि आज ना कडक ऊन पडलंय आणि 4-5 दिवस झाला आता ऊन पण उन्हाळ्यासारखं भरपूर कडक पडायला लागले. आणि झालंय असं की तुमच्याकडे जर कोणतंही जास्वंदीचं झाड असेल तर तुम्हाला माहिती आहे त्याच्यावरती काळा मवा असू द्या किंवा पांढऱ्या मिली बग्स म्हणजे पांढरा मवा असू द्या, खूप लगेच येतो आणि त्या झाडाच्या फांद्यांना पूर्णच म्हणजे खराब करतो आणि झाडच उपजारी होत नाही. आपल्याकडे पर्याय राहतो एकतर झाड तोडून टाकणे किंवा मग जेवढा प्रयत्न करून वाचवता येईल तेवढं वाचवणे.
तर तसंच काहीच ही जी समोर तुम्हाला लाल जास्वंद दिसतीये ना, त्याच्यावरती ना पांढरा मेलीबग्स खूप आलेत. आणि मागच्या 8-10 दिवसापूर्वी पण मी औषध फवारलं होतं त्याच्यावरती. आणि औषध तुम्ही विचाराल कोणतं, तर ह्याच्यामध्ये ना मी आता मिलीबगचं माझ्याकडं म्हणजे माव्यासाठी जे औषध असतं ना ते भावाने दिलेलं संपले, पण आत्ता सध्याला ना मी त्याच्यामध्ये फंगीसाईड थोडंसं टाकले. आणि तिथं म्हणजे औषधाच्या दुकानातूनच त्यांनी एक औषध दिलं होतं, काकांनी विचारून ते एक मिक्स केले 5 थेंब आणि एक लिंबू टाकले का तर बोरचं पाणी, आणि असं 5 लिटर पाणी तयार केले. आणि ह्या स्प्रेच्या बॉटलच्या साह्याने ना मी झाडावरती मारते, कारण त्या झाडांवरती काय होतंय अधूनमधून करप्या म्हणून आजार आहे ना तो पण येतोय. आणि खरं तर नाही तर मला स्कार्फ बांधायचा होता, पण गडबडीत विसरून गेलते. हाताला हँडग्लोव्ज तर घातले होते, पण असं होत होतं औषध मारताना वारा एकदा या दिशेने यायचा एकदा त्या दिशेने यायचा, त्यामुळे व्हायला लागलं असं की औषध कधी कधी तोंडाकडे यायला लागलं. म्हणून म्हटलं चला आपण काळजी घेऊन अगोदर स्कार्फ बांधूया म्हणून मग आतमध्ये गेले, चेहऱ्याला स्कार्फ वगैरे बांधला आणि अशी झाडांची सगळ्या औषध फवारणी केली. तर आजचा थोडासा छोटासा व्लॉग तुमच्यासोबत आहे असा म्हणजे शेअर केला आहे. तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला असेल ना, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला आणखीन जर तुम्ही लाईक केले नसेल तर लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. तर इथं ना तुम्ही म्हणाल मी इथं कोणाला रागवते किंवा ओरडते, तर इथं आपले जे मांजर होते ना ते भांडत होते. तर असो, नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत.